नमस्कार मंडळी. आज बऱ्याच दिवसानंतर मी लाईव्ह आलेलो आहो. त्याचं कारण असं होतं की एक्झिबिशन बऱ्याचशा ठिकाणी कृषी प्रदर्शनी सुरू होत्या, त्यामुळं उशीर झाला. पण उशिरा का होईना, पण आपण योग्य कालावधीत योग्य विषयाला आपण घेऊन आलेलो आहोत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे आज आपण टरबूज आणि खरबूज व्यवस्थापनाची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. मंडळी, टरबूज आणि खरबूज याचं संपूर्ण व्यवस्थापन आज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले एक मला आपणास सूचना कळवायची आहे की आपला सिंदखेड राजा इथे स्वराज्य जननी मासाहेब म्हणजे जिजाऊ जयंती उत्सव हे उद्या 12 तारखेला सिंदखेड राजा इथे आहे आणि त्या ठिकाणी जे आहे आपलं बूस्टर प्लांट जेनेटिक्स प्रायव्हेट लिमिटेडचा स्टॉल नंबर 182 आणि प्रगती प्रकाशन जे आहे स्टॉल नंबर बी मध्ये 17, तर असे दोन स्टॉल आपण तिथं लावलेले आहेत. आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी जे आहे तिथं आपण कॅलेंडरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तर शेतकऱ्यांना मी विनंती करतो की आवर्जून त्या स्टॉलला त्यांनी भेट द्यावी. तर आपण आपल्या मुख्य विषयाकडे आपण वळू. बघा, टरबूज आणि खरबुजामध्ये एक प्रामुख्याने जर काही गोष्टी जर बघितल्या आपण, टरबूज जर बघितलं आपण, टरबूज, कलिंगड किंवा वॉटरमेलन याचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्वाचं म्हटलं तर कलिंगड हे म्हणजे जवळपास सगळ्याच शेतकरी असो, नोकरदार वर्ग असो किंवा कुठलेही असो, तर सगळ्यांनाच पसंतीत असलेलं हे फळवर्गीय मधलं एक पीक आहे. साधारणतः याला पाहिलं आपण तर वर्षभर याला अशी मागणी असते बाजारामध्ये. पण त्यातल्या त्यात जर विचार केला आपण तर उन्हाळ्यामध्ये जे आहे याला मोठी मागणी असते. बऱ्याच वेळेस जे आहे आपण लागवड करत असताना आपण रमजान महिन्याचा आपण जास्त विचार करत असतो. तर हे रमजानमध्ये जे आहे याला आपल्याला भाव सुद्धा चांगले मिळतात. त्यामुळे जे आहे आपल्याला किती दिवसाचं पीक आहे, एकतर काय आहे हे शॉर्ट ड्युरेशनचं पीक आहे, म्हणजे कमी कालावधीचं पीक आहे आणि कमी कालावधीमध्ये सुद्धा हे आपल्याला जास्तीत जास्त पैसे मिळवून देणारं पीक आहे. त्यामुळं टरबूज आणि खरबुजाकडे आपण याला एक कमी कालावधीत चांगले पैसे मिळवून देणारं पीक म्हणून आपण याला पाहू शकतो. एकतर शहरी आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा कडक उन्हाळ्यात सतत लागणारी तहान आणि कलिंगडाच्या फोडीमध्ये हमखास जे आपल्याला त्याची तहान भागवण्याचं जे काम करते, त्यात पाण्याचं प्रमाण जास्त असते, गोडी चांगली असते.
त्यानंतर जर पाहिलं तर अशा वाढत्या मागणीमुळे जर पाहिलं तर कमी खर्चात कमी पाण्यात येणारे अल्प कालावधीचे पीक आहे असल्याने शेतकरी कलिंगडाची लागवड जी आहे आता इथून पुढे जानेवारीपासून तर साधारणतः फेब्रुवारीपर्यंत जे आहे इथून मोठ्या प्रमाणात त्याच्या लागवडी होतात. याच्या आधी सुद्धा काही ठिकाणी लागवडी सुरू झालेल्या आहेत. तर ह्या गोष्टीचा विचार करून पाहिलं आपण तर कलिंगडामध्ये जर पाहिलं आपण तर कलिंगड हे जगात सर्वात जास्त लागवड होणारे पीक आहे, फळ पीक आहे. म्हणजे साधारणतः आपण विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्र आहे मोठ्या प्रमाणात, सांगली, सातारा, कोल्हापूर आहे, इकडं बीडमध्ये गेवराई आहे, जिथं आता सध्या जे आहे हे वर्ष आपल्यासाठी असं एक ठरलेलं आहे की पाणी जे आहे असं मुबलक पाणी आता शेतकऱ्यांकडे राहिलेलं नाहीये. तर आता कमी पाण्याचा जर म्हटलं आपण विचार करतो, पण जिथं पाण्याची व्यवस्था आहे अशा शेतकऱ्यांनी थोडंसं योग्य पाण्याचं नियोजन करून ड्रीप करून याची जर लागवड केली तर हे पीक जे आहे निश्चितच तुम्हाला यावर्षी चांगले पैसे मिळवून देणारं पीक आहे. तर त्यानंतर कलिंगडाच्या जर जाती जर पाहिल्या आपण, जगात कलिंगडाच्या साधारणतः 1000 जाती येतात आणि अजूनही बऱ्याचशा कंपन्या ज्या येतात याच्यावर संशोधन करतच असतात. तर जवळपास 1000 प्रचलित जाती येतात, काही विद्यापीठाच्या सुधारित जाती येतात. कलिंगडाच्या एकूण वजनापैकी 60% साखरेचं प्रमाण असल्याने त्यामुळे फळ जे आहे एकदम चविष्ट आणि गोडी त्यात जास्त असते. चीनमध्ये जर पाहिलं तर जगाच्या एकूण उत्पादनापैकी म्हणजे 3/4 साधारणतः एवढं उत्पादन एकट्या चीन देशामध्ये घेतलं जाते. महाराष्ट्रामध्ये कलिंगड व खरबुजाच्या लागवडीखाली एकूण क्षेत्रफळापैकी 660 हेक्टर ते 385 हेक्टर एवढी त्याची आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये लागवड होते. आणि फळामध्ये जर पाहिलं चुना, फॉस्फरस आणि खनिजामध्ये अ, ब, क जीवनसत्व सुद्धा यामध्ये आढळतात. मंडळी, पूर्व व्यवस्थापन, लागवड पूर्व व्यवस्थापन, मग यामध्ये सगळ्यात पहिले आहे ती म्हणजे जमिनीची निवड. आता जमीन कशी असली पाहिजे, तर जमिनीमध्ये जर आपण विचार केला, कुठलंही आपण वेलवर्गीय पीक घेत असताना सरळ सरळ आपण एकच विचार करतो की एकतर मध्यम भारी जमीन, पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असते. जमिनीचा जर विचार केला, हे पीक सर्वच प्रकारच्या जमिनीत येते. चुनखडी युक्त खारवट चोपन जमिनीमध्ये लागवडीस अयोग्य आहे. चुनखडी म्हणजे त्यामध्ये मुक्त कॅल्शियमचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे फेरसची कमतरता तिथं मोठ्या प्रमाणात जाणवते.
चोपन जमीन जिथं पाणी धरून ठेवते जमीन, अशा जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात तिथं जे आहे मर रोगाचा आपल्याला तिथं सामना करावा लागते. जिथं पाणी धरून ठेवणारी जमीन आहे तिथं मर रोगाचा सामना, तर अशा जमिनी जे आहेत ते लागवडीस अयोग्य आहेत किंवा त्या जमिनी आपण टाळलेल्या बऱ्या. तर कलिंगडीच्या इथून जर पाहिलं आपण, कारण अशा जमिनीत अतिरिक्त प्रमाणात sodium, calcium, magnesium, chloride, carbonate व बायकार्बोनेट सारखे विद्रव्य क्षाराच्या कलिंगडाच्या फळावर तिथं डाग पडतात. म्हणजे हे आपण सांगितलं चुनखडी, शारवट, तर ह्या जमिनीमध्ये मुक्त कॅल्शियमचं सांगितलं मी तुम्हाला. सोबतच ह्या अशा जमिनीत जर आपण लागवड केली तर फळावर डाग पडतात. बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये तिथं बऱ्यापैकी त्यांच्या फळावर तुम्हाला डाग आढळलेले दिसतात. पश्चिम महाराष्ट्रात येणारे कलिंगडाच्या अशा प्रकारचे डाग नेहमी प्रमाणात आढळून येतात. लागवडीसाठी हलकी पायट्याची मध्यम काळ्या व कोरड्या रंगाच्या पाण्याच्या उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीची आपण तिथं निवड केलेली बरी. मंडळी, कलिंगड असो किंवा खरबूज असो, या दोन्ही पिकामध्ये सगळ्यात पहिले आहे की रोप का बी. तर आपण याआधी सुद्धा आपण यावर आपण बरीच चर्चा केलेली आहे. सगळ्यात पहिले रोप कोण लागवड केली पाहिजे आणि बी कोण लावली गेली पाहिजे. तर ज्या शेतकऱ्यांकडं ड्रीपची व्यवस्था आहे, जे मल्चिंगवर लावू शकतात, अशा शेतकऱ्यांनी सगळ्यात पहिलं तर म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पाहिलं तर ते रोपाची निवड केलेली बरी. कारण बी लावतो म्हटलं, बी निघायला जवळपास 5-6 दिवस लागतात, निघून रोप तयार व्हायला त्याला परत जवळपास 20, 21, 22 दिवस लागतात. म्हणजे जर रोप जर तेवढ्या याचा कालावधीचं जर आलं तर तेवढा कालावधी आपला निश्चितच तिथं कमी होतो. त्यामुळं रोपाची लागवड करणं हे फार महत्वाची आहे. फक्त रोपामध्ये एकच आहे की रोपाचा खर्च जो आहे हा वाढतो तिथे. जर आपण रोप लागवड केली, नाही नाही म्हटलं तर 2 रुपये, 2 रुपये, 2.25 रुपयापर्यंत तुम्हाला ते जातीनुसार तुम्हाला ते रोप देतात. तर त्याच्यामुळं रोप जिथं शेणखत व्यवस्थित त्याला बेड करून बेडमध्ये बेसल डोस देऊन त्याच्यावर ड्रीप आथरून तिथं मल्चिंग पसरवून आणि मल्चिंग पसरून जर तिथं लागवड केली तर तिथं रोपच सगळ्यात महत्वाचं तिथं फायदेशीर राहते.
बी जे आहे ज्या ठिकाणी पट पाणी देतात काही ठिकाणी शेतकरी साऱ्या पद्धतीत लावतात, तर अशा ठिकाणी त्यांना पर्यायच नाहीये. किंवा तसं जरी पाहिलं किंवा आमच्या विदर्भाचा जरी आपल्या इकडे जर विचार केला तर तिथं जे आहे मोठ्या प्रमाणात नर्सरी नाही येतात आणि नर्सरी नसल्या कारणामुळे जे आहे हे रोप तयार करून कोणी तिथं लावत नाही, त्यामुळे ते शेवटी बीवर बी निवडतात. तर माझ्या मते जे आहे आपण सगळ्यात पहिले म्हणजे जर झालं शक्य आणि ह्या पद्धतीनं जर लागवड करत असाल तर रोप लावणं हे कधीही शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरेल. एकरी बियाण्याचं प्रमाण जर पाहायचं जर झालं तर आपल्या लागवडीवर अवलंबून आहे, ते आपण किती बाय कितीवर लागवड करतो त्यावर अवलंबून आहे की एकरी बियाण्याचं प्रमाण. मंडळी, त्यानंतर महत्वाचं म्हणजे जाती. मी बहुतांश वेळेस बऱ्याच शेतकऱ्यांना मी सांगत आलेलो आहो की नेमकी जात कुठली निवडायची आणि ह्या जातीमध्ये कुठल्या पद्धतीनं आपण जात निवडत असताना आपल्या स्थानिक परिस्थितीवर किंवा आपल्या भागात जेव्हा आपण आपल्या पाहणीतली जात आहे ती जास्तीत जास्त आपण निवडली पाहिजे. फक्त मी माझ्या पाहणीतल्या, मी ऐकण्यातल्या किंवा ज्या स्वतः मी अनुभवलेल्या जाती येतात अशा जातीची मी शेतकऱ्यांना शिफारस करत असतो. तर यामध्ये आता पूर्वी कसं होतं, फार म्हणजे जवळपास 7, 8, 10 वर्षापूर्वी ते गोल टरबूज चालायचं, शुगर क्वीन नावाचं, शुगर क्वीन म्हणून. आता सगळ्या बहुतांश शेतकऱ्यांकडे जे येतात हे आता आईस बॉक्स सेगमेंट, अंडाकृती जे आहे हेच सगळीकडं सेगमेंट चालते. तर ह्या अंडाकृतीमध्ये असलेल्या ह्या जातींचे काही नाव आहेत. सगळ्यात पहिले जे आहे हे सिजंटा कंपनीचं जे आहे हे आता एक नवीन जात आहे सिंभा नावाची, ही एक जात सर्वोत्कृष्ट आहे. त्यानंतर सिजंटाची शुगर आपलं सुपर क्वीन म्हणून आहे ती एक जात आहे, किरण आहे आणि BSF ची जी आहे ती म्हणजे मॅक्स, BSF किंवा ननेम्स त्यांची मॅक्स येते. कलर सीडचं मेलोडियो येते. गोल्डन सीडचं जे आहे स्वीट डिलाइट जी आहे हे आमच्या विदर्भामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात तिची लागवड होते आणि ते चविष्ट पण आहे, खायला गोडी पण चांगली आहे आणि त्याचा कलर सुद्धा चांगला आहे. तर ते सुद्धा तुम्ही गोल्डन सीडचं सुद्धा लावू शकता. त्यानंतर जगना गोल्ड आहे. त्याच्यानंतर DCSचं जे आहे हे जगना गोल्ड किंवा DSC हे गोल्डन सीडचे आहेत. सागर सीडचं जे आहे किंग आहे, डॉन आहे, एक विठोबा म्हणून आहे. त्यानंतर बाहुबली, डायरेक्ट जातीचे नाव सांगतोय, बाहुबली आहे, महाराजा आहे. त्याच्यानंतर बायोसीडचं नॉटी आहे, गोडवा जास्त असलेलं, आणि इंडस सीडचं जे आहे ते म्हणजे ब्लॉक बॉस म्हणून आहे. तर हे झाल्या सगळ्या टरबुजाच्या जाती. आता त्याचप्रमाणे जे आहे खरबुजामध्ये सुद्धा आपल्याला जातीचं महत्व असणं फार महत्वाचं आहे. म्हणजे आपण कुठल्या जाती लावतो आणि त्या जातीमध्ये मी सांगत असताना बऱ्याच वेळेस हे सांगतो की ह्या जाती का बरं निवडतो आपण जास्तीत जास्त, की या जातीमध्ये एकतर सशक्त म्हणजे रोगाला कमी बळी पडणाऱ्या असो, कीड व रोगाला कमी बळी पडणारे असो, तर ह्या जाती आपण त्यामुळे जास्तीत जास्त आपण शेतकऱ्यांना शिफारस करत असतो. तर खरबुजामध्ये बघा ज्ञानवीसीडची जी आहे एक बॉबी आहे आणि सगळ्यात जास्त खरबुजामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात ज्या जातीची मागणी असते ती म्हणजे कुंदन. आणि निर्मलचं जे आहे ते म्हणजे 24 नंबर, सागरचं 60, चांदणी आणि विजय, सेमिनितचं केसर, नामधारीचं NS 915 आणि BSFचं जे आहे हे नवीन जात आहे मधुराजा म्हणून. तर ह्या झाल्या आपल्या खरबुजाच्या जाती. फक्त परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या जात निवडत असताना आपल्या पाहणीतल्या आणि आपल्या अनुभवातल्या आपण जाती तिथं निवडाव्यात. लागवडीचा हंगाम मी तुम्हाला बोलता बोलता थोडंसं आधीच सांगून गेलो की लागवड कधी करायला गेली, कधी केली गेली पाहिजे. सगळ्यात पहिले म्हटलं की आज जो आपण विषय निवडलेला आहे ते योग्य कालावधीत निवडलेला आहे आणि योग्य विषयाला घेऊन आपण आलेलो आहोत. त्यामुळं इथून पुढे जे आहे ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी जे आहे इथून पुढे साधारणतः 25 फेब्रुवारीपर्यंत आपण ह्या खरबूज आणि टरबूजाची आपण इथं लागवड करू शकतो. साधारणतः टरबूजाची लागवड जर पाहिली आपण तर 15 डिसेंबर पासून ते 25 फेब्रुवारीच्या दरम्यानपर्यंत आपण करू शकतो. आता थोडंसं अर्ली जर लावलं, लवकर लावलं तर काय फायदा होतो किंवा काय नुकसान होतंय? लवकर जर लागवड केली आपण तर रोगाचा प्रादुर्भाव होतो. थोडंसं थंडीत जर पाहिलं तर त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि इथून पुढे जर लागवड केली, उष्णता जर वाढली तर मग किडीचा प्रादुर्भाव, त्यातल्या त्यात थ्रिप्सचा प्रादुर्भाव तिथं मोठ्या प्रमाणात आपल्याला म्हणजे पाहायला मिळतो. पण याच्यातून आपल्याला कसं बचवता येईल ते आपण कीड व्यवस्थापनामध्ये पाहूच. पण आपल्याला इथून पुढे जे आहे आपल्याला हे किती कालावधीचं पीक आहे, जर तुम्ही थंडीत लावलं तर 60-65 दिवस घेते. उन्हाळ्यात जर लावलं समजा जानेवारीच्या फर्स्ट वीक पासून पुढे जर लावलं तर आपण इथून पुढे तर साधारणतः 55 दिवसापर्यंत तुमचं टरबूज निघून जाते. पण खरबुजाला जे आहे हे थोडे 10-15 दिवस तिथे जवळपास 90 दिवसापर्यंत सुद्धा 60-70 दिवसापर्यंत सुद्धा त्याला तिथे लागतात. फक्त आपण कधी लावतो याच्यावर ते आपलं अवलंबून आहे. त्यानंतर आपण फळे जर पाहिलं तर ऐन उन्हाळ्यात जे आहे एप्रिल मे मध्ये जर आपण काढणीचा जर विचार केला तर बाजारात विक्री सुद्धा त्याची विक्रीसाठी तयार होतात ते. म्हणजे आपण कधी लागवड करतो कालावधी आणि त्या कालावधीच्या हिशोबाने आपल्याला साधारणतः एप्रिल आणि मे मध्ये ते काढणीस आले पाहिजे, त्या हिशोबाने जर लागवड केली. आता फेब्रुवारीचा जर विचार केला तर फेब्रुवारी, मार्च 15 आणि 60 दिवसाचा जर विचार केला आपण तर लागवडीचा जर फेब्रुवारीच्या आपण 15 तारखेला जर लागवड केली तर मार्च 15 म्हणजे एक महिना आणि एप्रिल 15 म्हणजे एक महिना, म्हणजे एप्रिल ते मेच्या दरम्यान आपल्याला त्याचे फळं बाजारात तिथं विक्रीला आणता येतील. तसेच या फळांना चांगली मागणी सुद्धा काही शेतकरी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात सुद्धा लागवड करतात. फक्त ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये लागवड केली तर हे आता नोव्हेंबर आणि डिसेंबर म्हणजे आता सुद्धा ते फळं आले तर ते बाजारावर इतका मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याला किती मागणी असते ते आज आपण सांगू शकत नाही. ते तुम्हाला उन्हाळ्यात जशी मागणी असते तशी तरी मागणी आज नसते. तर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तयार होतात ते फळं. याची गुणवत्ता जरी चांगली असेल तरी गुणवत्ता जरी चांगली नसली तरी फळ हे चांगले बाजारात भाव मिळतात. लागवड पद्धत आपण आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे जे आहे याची आपण लागवड करू शकतो. तर बघा, साधारणतः मध्यम जमिनीमध्ये आपण किती बाय कितीवर लावलं गेलं पाहिजे, तर मध्यम जमिनीमध्ये 5 बाय 1.5 आणि भारी जमिनीत जर विचार केला आपण तर 6 बाय 2 या अंतरात झिगझॅग पद्धतीने लागवड करावी. तर झिगझॅग पद्धतीनं एकरी आपल्याला रोपांची संख्या तिथे आपल्याला वाढवता येते आणि एका रोपापासून साधारणतः आपल्याला 4 किलो, 4.5 किलो ते 5 किलो एका रोपापासून आपल्याला तेवढं आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. खूप मोठं फळ तयार करून खूप मोठ्या फळाला सुद्धा बाजारात मागणी नसते. आता खूप छोट्या छोट्या फॅमिली आहेत, त्यामुळं आपल्याला 2 किलो 2.5 किलो पर्यंत एक एक फळ म्हणजे एका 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 वेलाला 2 फळं असं आपल्याला घेऊन त्याचे आपल्याला एकतर रोपाची संख्या वाढेल आणि फळाची एकसारखी साईज राहील. त्यासाठी आपल्याला ही लागवड जी आहे म्हणजे मध्यम हलक्या जमिनीत असेल तर 5 बाय 1.5 आणि भारी जमीन असेल तर 6 बाय 2 या पद्धतीनं आपल्याला त्याची लागवड करायची. बरेचसे शेतकरी जर पट्टा पद्धत असेल, पट पाणी देत असाल तर त्यांनी साधारणतः 5 बायचा विचार करावा. पण ड्रीप आणि मल्चिंग करून जर लावत असाल तर त्यांनी 6 बाय 2 याच्यावरच आपण लागवड केलेली बरी.
खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापनामध्ये जर पाहिलं आपण तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त जे आहे त्या पिकाला फॉस्फरसची गरज मोठ्या प्रमाणात राहते, कारण ते आपल्याला वन टाइम पिकिंग आहे, त्याला काही वारंवार तोडायची आवश्यकता नाहीये. मग याला जे आहे आपल्याला खतांमध्ये महत्वाचं म्हणजे DAP 2 बॅगा अधिक 50 किलो पोटॅश म्हणजे पोटॅशची 1 बॅग अधिक 10 किलो रायझरजी, 10 किलो सल्फर, लिंबोळी पेंट जे आहे ते चांगल्या गुणवत्तेचे लिंबोळी पेंट 80 किलो वसुंधरा किंवा बोरॅकॉल BSF 12 हे महाराष्ट्र ग्रेड 1 चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहे, ते द्यायचं आपल्याला 10 किलो. इथं 12 किलो BSF 12 झालेलं आहे, पण ते BSF Boracoll 12 आहे, पण ते द्यायचं आहे 10 किलो. बेड तयार करत असताना हे डोस जे आहे एकत्र करून व्यवस्थित बेडमध्येच भरून द्यायचं आहे. त्याच्यात अजून एक सुटलेलं आहे, यात तुम्ही जर कार्टाप हायड्रोक्लोराईड जर टाकलं किस्टा GR 5 kilo तर ते म्हणजे कीटकनाशक आहे, जमिनीतील उपद्रवी किडींच्या नियंत्रणासाठी ते आपल्याला कामी पडेल. कारण ह्या वर्षी जर मी पाहिलं की ह्या वर्षी हरभऱ्यामध्ये सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात जी आढळलेली आहे ती म्हणजे कटवर्म. कटवर्म ही आपण पीक खाऊन नुकसान करण्यापेक्षा आपण जर बेडमध्ये आधीच जर ते कार्टाप हायड्रोक्लोराईड जर आपण आधीच मिक्स करून दिलं तर पुढील होणारं नुकसान आपण आधीच टाळू शकतो. कारण ती कीड जर पाहिली, कटवर्म जर पाहिलं तर दिवसभर जी आहे ते डोळ्यांना दिसत नाही, काही नाही, दिवसभर मातीत राहते ती आणि संध्याकाळी 6-7 वाजता ती वरती येऊन त्या कीड जी आहे त्या रोपाच्या तिथं पूर्ण खाऊन टाकते. त्याच्यामुळं ह्याच बेसल डोस मध्येच तुम्ही त्याच्यामध्ये कार्टाप हायड्रोक्लोराईडचा सुद्धा तिथं तुम्ही वापर करावा. आता लागवड करत असताना नेमकी काय काळजी घेतली गेली पाहिजे किंवा रोप लागवडीत घ्यावयाची काळजी, सगळ्यात महत्वाचं आहे आपण बेसल डोस टाकला, बेसल डोस टाकून सरी होती, सरीमध्ये बेसल डोस भरला, बेसल डोसचा त्याचा वरंबा तयार केला. तर वरंबा तयार केल्यानंतर रोप लागवडीच्या अगोदर कमीत कमी 5 ते 6 दिवस अगोदर आपल्याला ट्रायकोबूस DX 500 gram अधिक सुडोमोनोस 1 लिटर हे आधीच जमिनीत तिथं सोडून द्यायचं आहे. साधारणतः 5 ते 6 दिवस अगोदर ज्यावेळेस आपण लागवडीच्या अगोदर ज्यावेळेस बेड ओले करून घेत असतो त्याच वेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा 500 ग्रॅम अधिक सुडोमोनस 1 लिटर हे बेडमध्येच आधीच सोडून द्यायचं आहे. ट्रायकोडर्मा हे जमिनीतील बहुतांश बुरशीवर काम करते, ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस, त्यामुळे ते आधीच लागवडीच्या आधी सोडून द्यायचे आहे. शक्यतोवर लागवड जी आहे हे थोडंसं उशिरा संध्याकाळी केलेली बरी. रोप लागवड केल्यानंतर रोप व्यवस्थित जे आहे ते दाबून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि रोप लागवडीनंतर साधारणतः एक 25-30 दिवसानंतर साधारणतः तिथं आपल्याला चिकट सापळे लावणं हे अत्यंत आवश्यक आहे. इथं.
आता काही महत्वाच्या आळवण्या आपण भाजीपाला पिकांमध्ये बहुतांश शेतकऱ्यांना आळवणी किंवा ड्रिंचिंग हे आपण अनिवार्य केलेलं आहे किंवा हे आपण मुद्दामून आपण काही शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. मंडळी, मी जे काही आतापर्यंत भाजीपाल्यामध्ये जे लाईव्ह घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं जे शेतकऱ्यांनी केलेली आहे, त्यातल्या त्यात मिरची असो, काही वांगे असो, काही भेंडी असो, कारले दोडके असो, तर ते आजपर्यंत जे काही मला फोन येतात शेतकऱ्यांचे तर ते आतापर्यंत तरी समाधानकारक आहेत सगळे शेतकरी. तर त्यामुळं आपण मोजक्याच पण जे गरजेचे आहेत त्याच पद्धतीनं आपण आतापर्यंत शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. तर हे 3 आळवण्या जे आहेत हे करणं हे आपल्याला गरजेचं आहे. तर हे कधी करायची, तर साधारणतः लागवडीपासून 3 दिवसानंतर आपल्याला त्याच्यात आळवणी करायची आहे. त्यामध्ये रायझर एकरी 2 लिटर घ्यायचा आहे, अधिक त्याच्यासोबत पिक्सल, पिक्सल म्हणजे थायपोनिक मिथाईल आहे. हे तुमचं भविष्यात होणारी मर जी आहे हे रासायनिक बुरशीनाशक आहे. भविष्यात होणाऱ्या मर हे थांबवण्यासाठी आपल्याला तिथं पिक्सल द्यायचं आहे 500 ग्रॅम किंवा रिडोमिल गोल्ड द्यायचा आहे किंवा एलियट द्यायचा आहे 500 ग्रॅम. रायझर सोबत पिक्सल, रिडोमिल किंवा एलियट पैकी कुठलं तरी एक 200 लिटर पाण्यात टाकून एका एकरामध्ये त्याची आळवणी करायची. साधारणतः एक वरघळ बांधा तुम्ही किंवा एक योग्यरित्या एक माप द्या, तर ते जे आहे त्या मापानं जे आहे योग्यरित्या व्यवस्थितरित्या त्याला तुम्ही त्याची आळवणी करू शकता. हे पहिली आळवणी आहे. त्याच्यानंतर दुसरी आळवणी जी आहे आपल्याला साधारणतः 6 दिवसांनी जी आहे 6व्या दिवशी तर आपल्याला 6व्या दिवशी जे आहे रिहॅन्श, त्यामध्ये थायमॅथॅक्झॉन आहे. हे उन्नी, उधळी, वानू, हुमणी, कटवर्म, जमिनीच्या ज्या काही किडी आहेत त्यासोबतच वरच्या रसशोषक करणाऱ्या ज्या काही किडी येतात त्याला थांबवण्यासाठी जे आहे रिहॅन्श हे 250 ml अधिक सल्फाबुश जे आहे तिथं 500 ग्रॅम. आता बहुतांश वेळेस जास्त जमिनीत ओलावा झाला किंवा आता जे पाहिलं आपण तर जमिनीमध्ये थंडी जिथं जास्त असेल तर कुठलेही खतं जे आहेत हे अपटेक होत नाही. त्यामुळं सल्फर जर तिथं दिलं आपण 500 ग्रॅम तर तिथं अपटेक करण्यासाठी, उचल होण्यासाठी तिथं फार मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होईल. त्यामुळे सल्फा बोल्ट दिलेलं आहे आपण इथं 500 ग्रॅम 200 लिटरसाठीच. आणि 9 दिवसांना आपल्याला ती आळवणी करायची आहे, ती म्हणजे NPK boost D1 500 gram प्रति एकर आपल्याला ह्या पद्धतीने NPK boost द्यायचे आहे. NPK boost हे यामध्ये जीवाणू आहेत, जे काही खतं आपण जे देतो जसे दिले तसे ते पिकांना उपलब्ध स्वरूपात होत नाही, त्यामुळं ते जीवाणू जे आहे ते उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं काम करते. त्यामुळं व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला तिथं आपण NPK boost म्हणजे तीनही तिथं जीवाणू तिथं मोठ्या प्रमाणात तिथं काम करतील. त्यामुळं आपण 9 दिवसांना जी आळवणी दिलेली आहे ती म्हणजे NPK boost DX. तर ह्या तीन आळवण्या करणं महत्वाचे आहे मंडळी. त्याच्यानंतर आता दोन्ही मी याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन घेतलेलं आहे. ड्रीप असेल तर काय करायचं आणि ड्रीप नसल्यास काय करायचं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नाही आहे अशा शेतकऱ्यांसाठी जे आहे आपण खत व्यवस्थापनामध्ये एक तर तुम्ही पाण्यातून सोडू शकता किंवा याला तुम्ही कुठल्या पद्धतीने देता येतील किंवा कोरून द्या किंवा सऱ्यात टाकून नंतर पाणी लावून देऊ शकता. त्यामुळं हे खतं जर पाहिले तर हे 100% तसे पाण्यात विरघळतात. पाण्यात लावून द्यायचं म्हणजे काय, ड्रम घ्यायचा, ड्रमला एक थुट्टी बसवायची, नळ बसवायचा, दांडात पाणी सोडलं तर त्या दांडात बारीक नर पहिल्या दिवशी आपल्याला एकच करावं लागेल की पूर्ण ओलीत होण्यासाठी जे आहे आपल्याला ते नुसतं एक रिकामं ड्रम जे आहे ते पाण्यात सोडून द्यावं लागेल. म्हणजे आपल्याला कालावधी समजून येते की आपल्याला एक ड्रम किती कालावधीत किती वेळात तो खाली झाला किंवा किती खाली झाला. त्यामुळं एकदा ते तसा ड्रम सोडायचा आणि त्यानंतर हे डायरेक्ट जे आहे जे आपल्याला सोडता येतील विद्राव्य पाण्यातून खतं तर ते सुद्धा पाण्यातून आपण सोडू शकतो. साधारणतः लागवडीपासून 15 दिवसांनी, लागवडीबरोबर बेसल डोस दिलेला आहे. लागवडीपासून 15 दिवसांनी साधारणतः 24 24 20 20 0 13 किंवा 24 24 0 8 एक बॅग अधिक रायझर जी 10 किलो अधिक NPK boost 500 gram. साधारणतः 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान परत तोच डोस द्यायचा आहे आपल्याला. 24 24 0 एक बॅग, 20 20 0 13 एक बॅग, ह्यापैकी हे किंवा हे 20 20 0 13 किंवा 24 24 0 8 पैकी एक बॅग अधिक 25 किलो पोटॅश, पांढरा पोटॅश घेतला तर 100% पाण्यात विरघळते, सल्फर 100% पाण्यात विरघळते, 20 20 0 13 किंवा 24 24 0 हे सुद्धा 100% पाण्यात विरघळते. त्यामुळं हे 40 ते 45 दिवसाच्या दरम्यान, त्यानंतर 60 ते 65 दिवसाच्या दरम्यान आता टरबूज आणि खरबूज ह्या दोन्हीचं आपण इथं त्याचं बघितलेलं आहे. त्यामुळं आपण याचा आपला कालावधी किती, आता इथून पुढे जर टरबूज लावलं तर 50-55 दिवसात सुद्धा ते टरबूज निघून येते. खरबुजाला थोडासा दिवस जास्त लागते, त्या हिशोबाने आपल्याला याचं मॅनेजमेंट करून व्यवस्थित ते आपल्याला द्यायचं आहे. तर साधारणतः 20 20 0 13 किंवा 24 24 0 अधिक बिग बी पोटॅशियम शोनाईट दिलेला आहे, म्हणजे फळांचा आकार, फळांची गुणवत्ता, क्वालिटी वाढावी, त्याच्यात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आणि सल्फर राहते, गोडी वाढावी यासाठी दिलं. आणि पी बूस्ट DX आपल्याला 500 ग्रॅम. इथं साधारणतः 80 ते 85 दिवसाच्या दरम्यान 20 20 0 13, 24 24 0 8 पोटॅश किंवा आणि केलिप्ट 500 ग्रॅम. तर हे ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नाही अशा शेतकऱ्यांनी कुठल्या कालावधीत किती खत द्यायचं आहे हे आपण थोडंसं दिलेलं आहे. पण मंडळी बहुतांश शेतकऱ्यांकडे ड्रीपची व्यवस्था आहे. हे जे आहे हे सुद्धा एक महत्वाचं आहे. जे शेतकऱ्यांकडे ड्रीप नाहीये आणि त्या पद्धतीने जर डोस देत असाल तर हे महिन्यात 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान महिन्यातून एकदा आपल्याला हे द्यावयाचे, म्हणजे 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान एकदा द्यावयाचे आहेत. याच्यामध्ये NPKDX हे जीवाणू दिलेलं आहे 500 ग्रॅम. पी बूस्ट आणि केलिप्ट जे आहे साधारणतः 40-45 दिवसानंतर फ्लॉवरिंग सुरू झाल्यानंतर तुम्ही तिथं देऊ शकता. मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो अधिक तुमचं सल्फाबूस्ट जे आहे हे 500 ग्रॅम तिथे 1 किलो झालेलं आहे. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन जे आहे हे सुद्धा 500 ग्रॅम आहे, ते चुकलेलं आहे तिथे. आणि फेरस EDTA 500 gram अधिक झिंक EDTA 500 gram हे सोबत द्यायचं आहे. आणि परिस्पर्श ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप नाही, पण याच्याही पेक्षा जे आहे आपल्याला विद्राव्य खत व्यवस्थापन हे फार महत्वाचं आहे. आता याच्यात काय केलेलं आहे, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं दिवसावाईज दिलेलं आहे आपण कुठल्या दिवशी आपल्याला काय काय सोडायचं आहे याचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्हाला जे आहे याची PDF जे आहे व्हाईट गोल्ड ट्रस्टचं जे आपलं टेलिग्राम चॅनेल आहे याच्यावर त्याची PDF टाकून देतो, जेणेकरून तुम्हाला ते सातत्यानं तुमच्याकडे सेव्ह राहील आणि त्याच पद्धतीनं तुम्ही ते खत व्यवस्थापन करसाल. तर मंडळी विद्राव्य खत ड्रीपच्या माध्यमातून, विद्राव्य खत हे ड्रीपचं शेड्यूल आहे, कुठल्या पद्धतीने द्यायचं आहे आपल्याला हे थोडक्यात आहे. तर आपल्याला ड्रीप मधून द्यावयाचे संजीवक असो किंवा विद्राव्य खत असो याचं सगळं व्यवस्थित इथं आपण इथं दिलेलं आहे मांडणी करून. सगळ्यात पहिले तर काय दिलं, लागवडीचे दिवस, म्हणजे हे लागवडी झाल्यापासूनचे दिवस आहेत. त्याच्यानंतर संजीवक, बुरशीनाशक किंवा विद्राव्य खत याच्यात दिलेले येतं आणि एकरी प्रमाण जे आहे हा तक्ता जे आहे हा सर्व शेतकऱ्यांकडे हा तक्ता आपण सेव्ह करून घ्यावा. सगळ्यात पहिले आपण 9 दिवसापर्यंत आपण काय केलं, फर्टिगेशन केलं, म्हणजे 3 आळवण्या केल्या, 3, 6 आणि 9 दिवसाला आपण त्या आळवण्या केल्या, म्हणजे 9वा दिवस संपला. मग 12व्या दिवशी लागवडीपासून 12व्या दिवशी 19 19 19.